ठिकाणी विकास होत आहे, परंतु आता मामांवरती महाराष्ट्र राज्याची जबाबदारी आहे. या ठिकाणी मामांना महाराष्ट्रावर फिरायचं आहे हे लक्षात घेऊन या ठिकाणी मामांना आज जरी आता आलं नसलं तरी मामांच्या या ठिकाणी सौभाग्यवती मामी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी मामी आलेल्या आहेत. तुम्हा सर्वांना आवर्जून सांगा असं वाटतं की मामी आज पुण्यामध्ये होत्या, परंतु आपल्या गावाच्या विनंतीला नेहमी या ठिकाणी मामा येत असतात. या ठिकाणी गैरहजर लागायला नको म्हणून या ठिकाणी मामी आज पुण्यावरून आपल्यासाठी या ठिकाणी आज या ठिकाणी आपल्या नवरात्र उत्सवाच्या आरतीला आलेले आहेत. पुन्हा या ठिकाणी मामी इथून पुण्याला जाणार आहे. म्हणजे आपल्या गावामध्ये या भरणे कुटुंबाचं एवढं प्रेम आहे ते या त्यांच्या ह्याच्यातून दिसत असतात. म्हणून मामी तुमचं असंच आमच्या गावावरती तुमचं प्रेम राहू द्या. या ठिकाणी कामं होतील, राहिलेली कामं होतील. तुम्ही असं या ठिकाणी आमच्या या छोट्याशा गावाला आमच्या काय अडचणीला असंच उभा राहिला. नेहमी तुम्ही आमच्या सुखात दुःखात असता. या ठिकाणी तुम्ही येत राहा. मामी तुम्हाला आवर्जून सांगा, आम्ही रात्री इथून निघाल्यापासून पाऊस चालू आहे, तिथं जाईपर्यंत वीस पंचवीस मोटरसायकल एक टेम्पो होता. इथून तिथून मामी आम्ही पोरं पावसात भिजत गेलेले आहे. रात्रभर प्रवास पोरांनी मोटरसायकल केला भिजत. या ठिकाणी बार्शी या ठिकाणी बार्शी पूर्व भागामध्ये ढगफुटी झालेली आहे. मामी त्या ठिकाणी वड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे, पण कसं कसं भीतीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी पाणी पार केलं. सकाळी ज्योत ठिकाणी पेटवली. आम्ही बार्शीच्या पुढं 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 आल्यानंतर त्या ठिकाणी मामी आणखी पाऊस लागला. तिथून ते आम्ही आजपर्यंत पोरं मुलं या ठिकाणी पावसात भिजत आहे. परंतु असल्या वातावरणामध्ये कसलं डळमळ न मागता गेल्या बावीस वर्षापासून जे हे परंपरा चालू आहे आमच्या गावाच्या सहकार्याने, ते आजही चालू आहे. कुठल्याही या ठिकाणी आजपर्यंत गालबोट कधी लागली नाही. या ठिकाणी या गोष्टीला पूर्ण गावाचं खूप मोठं सहकार्य आहे. सहकार्य असतं गावाचं, खूप मोठे देणगी रूपाने गाव देणगी देतं आणि ह्या कार्यक्रम उत्सवाला साथ देतं. मग या ठिकाणी तुम्ही आला त्याबद्दल यांच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं व मंडळाच्या वतीनं आभार मानतो आणि माझं धन्यवाद. यानंतर.